उद्यानामध्ये त्यांना बसण्यासाठी बाकडं हे गजोबा आहे, ते बसण्यासाठी आले. 8 मधून एक काम झालं, आनंद आहे. परंतु असंच महापालिकेने करत राहावं लवकरात लवकर.
साहेब पाटील गार्डनमध्ये काय अडचणी होत्या, त्या अडचणीबाबत त्यांच्याकडं म्हात्रे साहेबांच्याकडं लोकांनी समस्या मांडल्या व त्या म्हात्रे साहेबांनी ऐकून घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून लोक पाठपुरावा केला आणि ह्या 8 ते 10 मागण्या होत्या. त्या 8 ते 10 मागण्यापैकी आज एक मागणी पूर्ण झालेली आहे.
उद्धव सेनेचे नवी मुंबई उपजिल्हा माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी कोपरखैरणे सेक्टर 5 ते 8 मधील विविध नागरी समस्या संदर्भात मागील 2 महिन्यापूर्वी साखळी उपोषण केले होते. त्यांच्या या आंदोलनाची मुंबई महानगरपालिकेकडून दखल घेण्यात आली असून त्यांच्या असणाऱ्या 8 मागण्यांपैकी एक मागणी पालिकेने पूर्ण केली आहे. त्यामध्ये पालिकेने कैलासवासी अण्णासाहेब पाटील उद्यानात ज्येष्ठ नागरिकांसाठी गजोबोमध्ये असणारी आसन व्यवस्था ही मागणी पूर्ण झाली असून जवळपास 7 बाकडे हे नवीन बसवण्यात आले आहेत. या संदर्भात माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी आनंद व्यक्त केला असून पालिकेने उर्वरित मागण्या देखील पूर्ण कराव्यात अशी विनंती त्यांनी केली आहे.
आंदोलन जो यशस्वी झाला असं म्हणता येत नाही, परंतु विषय एकच आहे की ज्येष्ठ नागरिकांना होणारा त्रास या उद्यानामध्ये त्यांना बसण्यासाठी बाकडं हे गजोबा आहे, ते बसण्यासाठी आले. 8 मधून एक काम झालं, आनंद आहे. परंतु असंच महापालिकेने करत राहावं लवकरात लवकर. आमचे मान्य संपर्क प्रमुख MKG Madavi, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख प्रवीणजी म्हात्रे, त्याचबरोबर महिला संघटक चिंत्रेताई आणि इथली जी जनता आहे यांच्या सहकार्यामुळे उपोषण हा सक्सेसफुल, भले 1% पण झालाय सक्सेसफुल. थोडंफार असं बाकडे आले हे मला आनंद वाटतो की बाबा हे असेच कामं होत राहो.
त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांनी देखील रवींद्र म्हात्रे यांना पाठिंबा देत त्यांच्या कार्याचे कौतुक करत नवी मुंबई महानगरपालिकेचे देखील आभार मानले आहे.
अर्धवट काय होईना पण काम झालं हे आमची मनाची समाधानी झाली, एवढंच आम्ही मेहरबानी समजतो.
आम्ही आमच्या हेतून भरपूर हे पण आपल्या रवींद्र म्हात्रे साहेबांनी आम्हाला हे मार्ग, आम्ही आमच्या समस्या त्यांच्याजवळ मांडल्या आम्ही, तेव्हा आम्हाला हे मार्गदर्शन त्यांनी दिलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला हे मिळालं, आम्ही श्रेय मिळालं. आम्ही इथून किती अर्धा अर्धा 2 तास बसणार पण समाधानी मनपूर्वक आणि सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा आम्ही आभार मानणार.
या विभागातील माजी नगरसेवक व या विभागाच्या रात्रंदिवस सेवेत असणारे आमचे लाडके नगरसेवक यांच्याकडे या प्रभागमधील ज्येष्ठ नागरिकांनी ज्या काय गार्डनच्या अण्णासाहेब पाटील गार्डनमध्ये काय अडचणी होत्या त्या अडचणीबाबत त्यांच्याकडं म्हात्रे साहेबांच्याकडं लोकांनी समस्या मांडल्या व त्या म्हात्रे साहेबांनी ऐकून घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून लोक पाठपुरावा केला आणि ह्या 8 ते 10 मागण्या होत्या. त्या 8 ते 10 मागण्यापैकी आज एक मागणी पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी दादांच्या म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून इथं मागणीनुसार आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना गोजोबामध्ये गार्डनमध्ये आज या ठिकाणी 7 बाकडे आलेले आहेत. तरी आम्ही या ठिकाणी सर्व या विभागातील ज्येष्ठ नागरिक आम्ही समाधानी आहोत आणि इथून पुढे सुद्धा त्यांना आमचा या विभागातील ज्येष्ठ नागरिकांचा पाठिंबा राहणार हे या ठिकाणी मी सांगतो. अजून काय ज्या अपुऱ्या ह्या सोयी राहिलेल्या आहेत त्या महानगरपालिकेने त्यांच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून, म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात यावा हीच या ठिकाणी मी माझी व्यथा मांडतो.
गार्डनचे अजून भरपूर काम आहेत.